ते दोन महिन्यात श्रीशैलमपासून माघारी आलो आणि पुण्यात जरा थोडं दात बसवून घेतलं, डोळ्याचं ऑपरेशन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता
हा हा म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर तुम्ही हे करतायत.
हा चालूच.
डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर तुम्ही काहीतरी हे नाही केलं का, म्हणजे आराम काहीच नाही केला का?
नाही नाही काय नाही काय नाही अजिबात नाही. हा.
अरे बापरे, मानावं लागेल.
अगदी टाकं मारले, ते सारून घेतला, दोन्हीचं ऑपरेशन झालं तरीसुद्धा मला काय तर हिशोब नाही, मी प्रवास चालू.
हा हा नमस्कार मंडळी, मी Gatish patil. आपण आत्ता आहोत राजगुरुनगर ते मंचर रोडला. तर मला समोर एक बाबा दिसले सायकलवर, हे तुम्हाला दिसत असतील. हे बाबा सायकलवर मला दिसले आणि तुम्ही बघू शकता भारत ते नेपाळ धाम ही यात्रा आहे आणि त्या सायकलवर करतायत. समोर तुम्हाला दिसत असेल हा आपला भारताचा झेंडा आणि या साईडला झेंडा कोणता आहे? आपला छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा झेंडा, हा आपला भारताचा झेंडा. बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव अंकुश कृष्णा मोरे,
अंकुश कृष्ण मोरे.
राहणार अकलूज,
हा,
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
हां,
हा, आता ही जी यात्रा करतायत हिच्यावर लिहिलंय की भारत नेपाळ धाम यात्रा. किती दिवसाची यात्रा आहे?
हे यात्रा आता ह्यावेळेस जास्त दिवस लावणार. मागच्या वेळेस साडे म्हणजे साडेसात महिन्यात सगळी पूर्ण केली.
हम्म साडेसात महिन्यात.
हां,
तुम्ही कुठून निघाले होते तेव्हा?
त्यावेळेस असं म्हणजे पंढरपूरून निघालो,
हम्म
दक्षिण भारत आणि नंतर उत्तर भारत
हम्म ही पहिली यात्रा झाली. आता जी यात्रा आहे तुम्ही किती दिवसापासून सुरुवात केली?
पहिली झाली. आताचे दोन महिन्यात श्रीशैलमपासून माघारी आलो आणि पुण्यात जरा थोडं दात बसवून घेतलं, डोळ्याचं ऑपरेशन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता
हा हा म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर तुम्ही हे करतायत.
हा चालूच.
डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर तुम्ही काहीतरी हे नाही केलं का, म्हणजे आराम काहीच नाही केला का?
नाही नाही काय नाही काय नाही अजिबात नाही. हा.
अरे बापरे, मानावं लागेल.
अगदी टाकं बके मारले, ते सारून घेतला, दोन्हीचं ऑपरेशन झालं तरीसुद्धा मला काय तर हिशोब नाही, मी प्रवास चालू.
हा हा
आणि आता जगन्नाथपुरीला जायचं, जगन्नाथपुरी, गंगासागर, कलकत्ता, कलकत्त्यावरनं आसाम म्हणजे गुवाहाटी, कामाक्षी मंदिर, तिथनं परत भूतान, तिथनं नेपाळ, नेपाळ म्हणजे जनकपूर, लुंबिनी, पशुपतीनाथ आणि तिथून माघारी यायचं गोरखपूर, अयोध्या, अयोध्येतनं सा आणि हरिद्वारनं जायचं.
हम्म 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 हम्म
एका महिन्यातच चारी धाम करून माघारी हरिद्वारला यायचं आणि तिथून परत पशुपतीनाथ, आपलं अमरनाथ, हां अमरनाथला जायचं आणि तिथून माघारी यायचं.
हम्म अमरनाथ. हम्म
ते पण पंजाब शिखाचं गुरुद्वार,
हम्म
हरियाणात कुरुक्षेत्र, पुन्हा राजस्थानात पुष्कर, अजमेर, चित्तोडगड, तिथून परत गुजरातमध्ये द्वारका, सोरटी सोमनाथ, दत्त भगवान गिरनार पर्वत आणि नंतर आपलं भीमाशंकर.
हम्म भीमाशंकर.
हां,
तर हे टोटल किती किलोमीटरचं अंतर झालं बाबा हे?
आतापर्यंत सव्वीस सत्तावीस हजार झाला असेल.
सव्वीस सत्तावीस हजार एवढं किलोमीटर अंतर आहे.
हो, दररोज शंभर नव्वद शंभर नव्वद.
मग तुमचं खायचं वगैरे कसं असतं?
काय नाही, रस्त्याने मिळते.
रस्त्याने मिळतं.
हां,
ठीक आहे. तर हे बाबा आहेत, इथं तुम्ही बघू शकता, इथं आपले जे दैवत आहेत त्यांचा खूप सुंदर त्यांनी फोटो लावलेला आहे, पुढं हार पण लावलेला आहे. आणि इथं लिहिलं मित्रांनो, भारत नेपाळ यात्रा पंढरपूर महाराष्ट्राची चालू दिनांक एक चार पासून त्यांनी चालू केलं तर पंधरा एक चार म्हणजे ते मागच्या वर्षाचं आहे का?
ते बंद झालं एक फेब्रुवारी. हां, आणि आता पंधरा ऑगस्ट
हां. तर हे आता हे तुमचं कधी संपणार? पंधरा ऑगस्टपर्यंत
आणि हां पंधरा ऑगस्टपर्यंत संपवून टाकणार.
संपवून टाकणार.
हां
तरी सायकल आहे, यात हे त्यांची पेटी, ही दानपेटी आहे का?
हां, दानपीठ.
ही दानपेटी, याच्यात म्हणजे बाबांना जे काही आपली इच्छा असेल तर आपण त्यांना देऊ शकतो काहीतरी.
आणि
ठीक आहे. हे तुम्ही
आणि जगाला माझा संदेश आहे, पिता परमेश्वर.
हम्म
हां, वसुदेव स्वतःच्या बाळाला नवीन तयार करून घ्यायचं आहे.
तर ही सायकल आहे. तर मित्रांनो बघू शकता, सायकल नंतर इथं यांची शीट आहे, कारण माणूस कंटिन्यू चालतो ना, ते एक थोडं तापतं, इथं नरम केलं तुम्ही.
हे झोपायचं स्टँड बनवले हाताने.
हे झोपायचं स्टँड आहे. आणि इथं पण लावलेलं आहे, मागच्या वर्षाचं आहे का? सॉरी, एक चार बावीस ते तेवीस मागच्या वर्षी केलं यांनी.
हां, ते हां, आणि आता पंधरा आठला केले, दोन महिने खाली जाणार, आता चार महिने इसाव
आणि इथं इथं तुम्ही एक बॅग एक मिनिट
आणि तिकडं असले डिके आहे त्या
इथं बघू बसून घेतलं, याच्यात तुमच्या वस्तू आहेत, टावेल वगैरे.
टावेल, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा,
हम्म हां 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 सर्व आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि डबल कपडा.
हम्म डबल कपडा. तर मित्रांनो बघू शकता बाबा यांचं एवढं वय आहे, पण एवढं करणं सोपं काम नाही आहे.
काय पाच सात म्हातारी माणसं आणि आई वडील यांचा आशीर्वाद, सहा भाचींची लग्न केली त्यांचा आशीर्वाद, त्याच्यामुळं मी एकटाच करू शकतो, बाकी कोणी करू शकत नाही.
हम्म हम्म बरोबर.
हां
तुम्हाला जर वाटलं ही यात्रा जर तुमची दुसऱ्या वेळी ही झाली, अजून तिसऱ्या वेळी करायची इच्छा झाली, तिसऱ्या वेळी पण करणार
हां हां, अहो शंभर वर्ष जगणार आहे आणि प्रत्येक वर्षी जाणारच आहे.
करणारच आहेत.
हो
पूर्ण भारतभर फक्त या सायकलने तुम्ही फिरणार आहेत.
हो हो,
तर हे दिसत असेल मित्रांनो सायकल, सायकलवर बाबांची यात्रा चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर याला पण एक दे
सगळ्या देवांचं हजार बाराशे व्हिडिओ आहेत.
हां हां
ते आता अंकुश मोरे महाराज म्हणून चॅनल काढून दोन तीन दोन तीन यूट्यूबला व्हिडिओ पाठवतो.
हां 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 हां.
नाही, काही नाही. माझा एवढा संदेश आहे, सायकलचाही पुढे लिहिलेला संदेश आहे, सायकल चलाओ बीमार मुक्त हो जाओ.
हां हम्म, हम्म.
हाँ
सायकल चलाओ बीमार मुक्त हो जाओ असं त्यांनी संदेश दिलेला आहे.
हाँ, और ये रोड का पालन करो, सुरक्षित रहो.
हम्म. हम्म, हम्म.
हाँ,
मग आता मुक्काम आता कुठं राहणार तुमचा?
आता मुक्काम जिथं दिवस मावळल तिथं.
असं आहे का?
हां, कुठेही तसं काय नाही.
मग आता तुम्ही न पंढरपूरहून निघालेले आहेत ना?
नाही, इथं बिजर आलो होतो, बिजवर नाही तर आमची लोक आहेत त्यांना भेटायला गेलतो.
हां
हे जी एन वाबळे साहेब या वडगाव सानेचे, ते बस्तीचे सरपंच महादेव.
हां हां हां. वाबळे साहेब महाराज आहेत, माहिती आहेत मला, मामाचे मित्राचे मित्र आहेत ते वाबळे साहेब महाराज आहेत ना, वडगाव आणि नारायणगावच्या पुढं.
हां हां हां, आणि परत ते तुमचे गोरडे, महादेव गोरडे त्यांच्या आला ते त्यांना भेटायसाठी.
हां
हे सगळे लोक ओळखीचे, ह्यांना फक्त भेटण्यासाठी गेलो होतो, बाकी काही नाही.
हम्म.
आणि आता पंढरपूरला जायचं आणि तिथून यात्रा सुरू.
यात्रा सुरू.
हां
तर धन्यवाद बाबा, आमच्या चॅनलला वेळ दिला तुम्ही, तुमचा आभार आहे.
हां
आणि तुम्ही अजून शंभर वर्ष हे तुमची इच्छा अजून पूर्ण हो. तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता तुम्ही ही पूर्ण सायकल याच्यावर पूर्ण भारतभर यात्रा.
हां, शंभरच्या पुढे जगणारच आहे.
म्हणजे मित्रांनो सांगायचा उद्देश आहे की आपण मोटरसायकल असेल, आपली स्वतःची मोटरसायकल असेल, आपण शंभर किलोमीटर जाण्यासाठी कंटाळा करतो, पण त्या बाबांचं एवढं वय बघितल्यावर ना मला राहवलं गेलं आणि मी त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय.
कोरोना.